आठरापगड जाती समकक्ष आरक्षण देण्याची मागणी मुस्लिम समाजाने केली आहे. पलूसचे तहसीलदार राजेंद्र पोळ यांना निवेदन देण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाबरोबरच आता मुस्लिम आरक्षणाची मागणी जोर धरत असून मुस्लिम समाज हे आता आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरू लागला आहे.
विधिमंडळ अधिवेशनामध्ये ती अधिसूचना मांडून 2/3 बहुमताने पास करून घ्यावा होता, पण त्यांना काय तो वेळ मिळाला काय नाही.
आज पलूस येथे मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्रीयन मुस्लिम आरक्षण आंदोलनाचे सांगली प्रभारी मुनीर मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली पलूसचे तहसीलदार राजेंद्र पोळ यांना निवेदन देण्यात आलं आहे.
त्यामुळे 14 मेच्या आधी विधिमंडळ अधिवेशनामध्ये अधिसूचना लॅप्स झाल्यामुळं ती लॅप्स झालेली आता आमच्या या सरकारकडे अशी मागणी आहे.
त्यांच्या समवेत ॲडव्होकेट दीपक लाड, मेहबूब संदे, परवेज पिरजादे, जहांगीर नदाफ, सोहेल संदे, वासिम मुल्ला, मुनीर संदे, गणीबाबा मुल्ला यांच्यासह मुस्लिम समाजातील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
5% आरक्षण देण्याची अधिसूचना काढली होती, परंतु त्यांनी ती अधिसूचना विधिमंडळ अधिवेशनामध्ये मांडली नसल्यामुळे ती अधिसूचना लॅप्स झालेली आहे. आमची या सरकारकडे अशी विनंती आहे की त्यांनी मुस्लिम आरक्षणाची 5% जी आरक्षण आहे ते परत एक वेळा अधिसूचना त्याची काढून ती आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घ्यावी, म्हणजे त्याला कायदेशीर स्वरूप येईल आणि घटनात्मक त्याला दर्जा येईल. ह्या मुस्लिम आरक्षणाला.